महानगरपालिका. आज विनायक येडके यांनी एक लाक्षणिक उपोषण मागील 2-3 दिवसापासून केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी उघडकीस आणलेल्या महानगरपालिकेतल्या पाणीपुरवठा विभागाकडील काही कर्मचाऱ्यांच्याकडून झालेला गैरव्यवहार आणि त्याचबरोबर नगररचना विभागाकडील काही विषयांचं बाबत ते उपोषण होतं. याबाबत आता सुदैवानं ह्या आणि योगायोगानं ह्या पाणीपुरवठा संबंधित विषयाचं चौकशी अधिकारी म्हणून माननीय आयुक्तांनी माझीच नेमणूक केलेली आहे. त्यामुळे मी त्यांना इथे जागेवरच आश्वासन दिलं की येत्या 8 दिवसांमध्ये ह्याबाबतची चौकशीचं आम्ही प्रक्रिया पूर्ण करू आणि 8 दिवसात त्यांनाही समक्ष बोलवून तक्रारदार म्हणून त्यांची पूर्ण बाजू ह्या चौकशीचा भाग म्हणून आम्ही स्वीकारतो. आणि त्याचबरोबर जे नगररचना विभागाबाबतचं त्यांची तक्रार आहे त्याच्याबाबतचाही एक परिपूर्ण प्रस्ताव बनवून तोही माननीय आयुक्तांकडे त्यांच्या अवलोकनासाठी आणि पुढील आदेशासाठी आम्ही त्वरित सादर करू असंही आश्वासन दिलेलं आहे. आमच्या आश्वासनाला मान देऊन या सर्वांनीच आज इथं असलेलं उपोषण मागं घेतलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं आज उपोषण करता सर्वांचं त्याचबरोबर पत्रकार बंधूंचंही मनापासून आभार. धन्यवाद.
बोगस नळ कनेक्शनला उद्या बरोबर एक वर्ष पूर्ण होत आहे.
हो,
एक वर्ष पूर्ण हो म्हणजे 12 महिने उलटूनही यावर कारवाई होत नाही, असं का होतंय महापालिका प्रशासनाकडून?
झालं असं की एकदा चौकशी सुरू करण्यात आली होती, मात्र त्याच्यानंतर त्या संबंधित कर्मचाऱ्याला माननीय आयुक्तांनी तात्काळ निलंबित केले. मात्र त्यानंतरही त्याचा दुसराही गैरव्यवहार समोर आल्यामुळे दुहेरी त्याची चौकशी सुरू करण्यात आली. महानगरपालिकेमध्ये अशी पद्धती होती की चौकशी अधिकारी म्हणून आपण एक वकील महोदयांची नेमणूक केलेली होती. मात्र त्यांचा कार्यभाराबद्दल थोडंसं माननीय आयुक्त साहेबांचे वेगळे विचार असल्यामुळे त्यांनी एक नवीन पद्धती सुरू करून महानगरपालिकेतल्या ज्येष्ठ आणि वरिष्ठ जे काही अधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखालची चौकशी समिती नव्यानेच गठीत केली. त्यामुळे आत्तापर्यंत त्याच्यावर कारवाई म्हणा तर ह्यातल्या संबंधित जवळजवळ 2 जणांवर निलंबनाची कारवाई झालेली आहे आणि ती आज सगळ्यात चालू आहे. मात्र चौकशी पूर्ण होण्याचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये ह्या 2-3 बाबी आल्यामुळे आणि मधल्या काळामध्ये निवडणुका आणि ह्या बाबीमुळे थोडासा विलंब झालेला आहे. पण येत्या 10 ते 15 दिवसात ही चौकशी पूर्ण होईल आणि चौकशीत जे काही निष्पन्न होईल त्याच्यानुसार तात्काळ गुन्हे दाखल करण्याची आणि पुढची प्रक्रिया महानगरपालिका प्रशासन नक्की.
नंदकुमार सुतार जे आहेत संजय नगरमध्ये राहणारे, त्यांच्या प्लॉट संदर्भात एक कारवाईचा एक बडगा उचललेला होता महापालिका प्रशासनाकडून. मग तो चौकशी करून उगारलेला होता की चौकशी न करता ते कारवाईसाठी गेले होते?
याबाबत गुंठेवारीमधील जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये झालेलं असं की 2 वैयक्तिक वादाचे विषय होते आणि त्यांना मिळणाऱ्या 8 फुटही रस्त्याबद्दल किंवा एक वहिवाटीच्या बोळाबद्दलची ही तक्रार होती.
यामध्ये दोन्ही बाजूंच्या काही कमतरता आपल्याला आढळून आल्या. जसं की जे तक्रारदार होते त्यांचं स्वतःचं गुंठेवारी प्रमाणपत्र चुकीचं असल्याचं आढळून आलं होतं आणि ते यापूर्वीच बरखास्त करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे प्रतिवादी आहेत त्या सुतारांचंही अनधिकृत बांधकाम जागेवर असल्याचं पूर्णपणे निष्पन्न झालेलं आहे. आता ह्यातून एक मध्यम मार्ग म्हणून कुणाच्याही रस्त्याची वहिवाट अडू नये यासाठी महानगरपालिकेने प्रयत्न केलेले आहेत. आता ती प्रशासकीय आणि कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, त्याच्याबद्दलही सकारात्मक निर्णय करायचा प्रयत्न आहे. आणि याबाबत तुमची जी तक्रार आहे की त्यांनी चुकीची कागदपत्र देऊन चुकीचं प्रमाणपत्र मिळवलं होतं, ते नंतर जरी रद्द केलं असेल तरी त्यामुळे झालेल्या त्रासाबद्दल नक्कीच काही जणांना दोषी धरावं लागेल. त्याबाबतही आम्ही प्रस्ताव बनवून माननीय आयुक्तांकडे सादर करू.